शहापूर तालुक्यातील ग्रामपंचायत माळपैकी शिंदेवाडी येथील बहीण भाऊ पाणी भरण्यासाठी विहिरीवरती गेले होते व विहिरीमध्ये पाणी काढताना कृष्णा सन्या शीद वयवर्षे चौदा इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे, त्याचा तोल गेला असल्याने विहिरीमध्ये पडला, परंतु लगेचच गावकऱ्यांच्या माध्यमातून त्याला रात्री राशीच्या साहाय्याने बाहेर काढण्यात आले. त्याच्या डोक्याला, पायाला, कमरेला, हाताला मार लागलेला आहे. त्याला लगेच प्राथमिक उपचारांसाठी दवाखान्यात नेण्यात आले. त्याची प्रकृती स्थिर आहे, परंतु गेल्या अनेक वर्षांपासून होळीनंतर पाण्यासाठी वणवण करावी लागते, असे ग्रामपंचायत सदस्य वैभव वाघ यांनी प्रबंधभूमीशी बोलताना सांगितले. कॅमेरामन दयानंद शिंदेसह प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, शहापूर.
नमस्कार, मी रघुनाथ गांगुर्डे. आपण बघत आहात PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज. आज आपण अ, शहापूर तालुक्यापैकी अ, माळगाव माळगावामधील असलेला एक शीतपाडा म्हणून अ, आहे, त्या ग्रामपंचायतीमधला आपण त्या ठिकाणी आलो आहोत. तिथे काय आपले ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी सविस्तर बोलणार आहोत की अ, जो काय प्रकार घडलेला आहे तर सविस्तर माहिती त्यांच्याकडून आपण घेणार आहोत. अ, नमस्कार, अ, आपलं नाव काय?
नमस्कार. वैभव वाघ, माळ ग्रामपंचायत सदस्य.
हां, अ, ही जी अ, घटना जी घडली ती जरा सविस्तर सांगाल का तुम्ही?
खरं तर हा मुलगा होळीच्या निमित्ताने सुट्टीवरती घरी आला होता, तर बहिणीसोबत तो विहिरीवरती आला आणि वि विहिरीत पाणी नसल्या कारणाने तो खाली उतरायचा प्रयत्न करत होता. बहीण बोलली की जे बादले असतात, बादली बुडत नसल्याने तो विहिरीत उतरायचा प्रयत्न केला आणि तो पायरीवरून सटकून अक्षरशः तो खाली पडला. नंतर गावची पूर्ण मंडळी गावात बोंबाबोंब झाली का मुलगा विहिरीत पडलेला आहे म्हणून सर्व गावाने आणि त्याला दोरीच्या सहाय्याने बाहेर काढला आम्ही.
अ, अ, हे ही जी प परिस्थिती पाण्याची आहे हे आत्ताच आहे का याच्या आधी सुद्धा होती?
अक्षरशः मी स्वतः होतो इथे. हे अजूनही मी तर मला कमसे कम तीस वर्षे झाली, मी अजूनही अशीच पाहत आले, कुठे बदल कधीच काही झालेला नाही. हीच आमच्या महिलांना खरं तर हे तर आता दोन तीन वर्षे झाले ते टिपण तर येत नाही, पण याच्यापूर्वी डायरेक्ट रात्र काढावं लागत होती इथे विहिरीवरती, एक एक हंडा टिपायचा.
विरोधी रात्र काढायचे का? मग या संदर्भात आपल्या ग्रामपंचायत माध्यमातून काही तुम्ही पत्रव्यवहार केला का शासनाकडे का सदर आम्हाला टँकर चालू करण्यात काही काय असं काही गोष्टी संदर्भात?
हो, आम्ही पत्रव्यवहार पण केला होता. बोलतो विहिरीत आमच्या अशी सिस्टीम असते, जेव्हा विहिरीत थोडा पाणी साठलेला जेव्हा असतंय म्हणजे कमसे कम एक पायरीवरती, तेव्हाच आमची अशी मागणी असते का आमच्याकडे टँकर चालू व्हावा, कारण पूर्ण पाणी संपल्यानंतर आम्हाला पाणी पुरवठा एक टँकरनी होत नाही.
साधारण किती पाणी? साधारणतः तुमच्या अ, ह्या पाड्यामध्ये किती लोकसंख्या आहे?
आमच्या पाड्यामध्ये इथं दोन पाड्या आहेत आमचे, एक शिद म्हणजे दोन्ही शिदवाडीच आहेत. आमच्या इथं दोनशे अशी लोकसंख्या आहेत. आणि मला वाटतं का टँकरमध्ये पाणी अक्षरशः दहा हजार लिटर येतं, तर मला वाटतं का सहा हजार लिटरच घेऊन येता येतं आहे, कारण एक टँकर जर टाकला संध्याकाळी पूर्ण संपून जातो.
अ, को अ, मुल- अ, बाळा, तुझं नाव काय?
कृष्ण सन्यासीद.
अ, तू कसं काय पडला नेमका विहिरीत पडला?
उतरताना दोर हातातून उंगणला ते करता ते करताना.
अ, आणि तू शाळेत कितीला जातो?
आठवीला.
आठला जातो. कुठे शाळेत आहेस तू?
बाकडपाडा.
पकडपाड्याला आहेस का? तुझ्या कुठे कुठे लागलं होतं साधारण?
इथं हे दोर घसरलाय, इथं इथं पण दोर घसरलाय, इथं अंगठ्याशी लागत.
आणि मुक्का मार लागलेला आहे का?
हो, इथं.
इथं का? आपण बघू शकता का जो मुलगा अक्षरशः अ, बहिणीसोबत आलेला होता पाण्यासाठी आणि अ, पाणीच्या साठी ते अ, येत यात- येत असताना तो मुलगा त्याचा हात किंवा तोल सटकल्यामुळे तो विहिरीत पडला आणि त्याच्या पूर्ण अ, अ, शरीरावरती काही जखमा आहेत किंवा मुकामारा सुद्धा लागलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून ही परिस्थिती इकडे चालू आहे. मी अ, किती वर्षापासून ही परिस्थिती असेल पाण्याची तुमची इथे?
आता हे तर कमसे कम तीस वर्ष झाले मी मोठा होऊन, तिथून अशीच परिस्थिती आहे.
अ, याआधी अशी काही अ, परिस्थिती की अशी घटना काही घडलेली होती का तुमच्या इकडे?
हो, तोरणवाडी म्हणून एक वाडी आहे, तिथे दोन हजार एकोणीसला एक लहानची मुलगी आईसोबत पाण्यात गेली आणि विहिरीत तोल जाऊन पडली, ती अक्षरशः डा जागीच एक्सपायर झाली.
परंतु अद्याप असं काही पाण्याचं नियोजन झालेलंच नाही आतापर्यंत.
झालेलंच नाही. तरी अजून सरकार किती आमच्या मुलांचे बळी घेतात हे काही सांगता येत नाही.
अ, त्यांचं असं म्हणणं आहे की अजूनही कुठला बदल झालेला नाही, तर सा सरकार इकडं अजिबात लक्ष देत नाही. अ, तुम्ही सरकारला काय सांगाल का आत्ता जर याच्या पुढे जर अ, पाण्याची व्यवस्था नाही झाली तर तुम्ही पुढे काय करणार?
आता मला वाटतं का हे बोस्क हे घेऊन डायरेक्ट सरकारच्या दारीच जावा, तेव्हाच आम्हाला नाही भेटेल, हीच एवढीच अपेक्षा आहे आमची. कारण आमचा रस्ता कच्चा असल्यामुळे अक्षरशः टँकरवाला सुद्धा आम्हाला असं बोलतो की मी येऊ शकत नाही, टायर कट होईल, कारण ते टँकरवाल्याचा प्रश्न आहे, तरी पण तो आम्हाला असे अशिक्षीचा फायदा घेऊन असा बोलतोय.
धन्यवाद ही सविस्तर माहिती दिल्याबद्दल. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे सर, कॅमेरामन दयानंद शिंदे, शहापूर.